नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट तयार होणारा ताज्या पावट्याचा मोकळा सुटसुटीत असा भात बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी एक वाटी वाडा कोलम घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही आवडीनुसार तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटांसाठी तांदूळ भिजत ठेवू. हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होतो. तर त्यासाठी एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्ध चक्री फूल, दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, अर्धा चमचा जिरं आणि तमालपत्रीचं पान घालू. हे थोडेसे खडे मसाले आपण परतून घेऊ. खडे मसाले जास्त परतायचे नाहीत, नाहीतर करपतात. थोडे परतून झाल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू. तर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त कांदा लालसर असा परतायचा नाही, असा बघू शकताय सोनेरी रंगावरती मऊसर होई तोपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालू, अर्धी अर्धी कट केलेली. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट चांगली परतून घेतल्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालू चिरलेला आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो चांगला मऊसर होई तोपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी ताजे पावट्याचे दाणे घालू. तर एक वाटी तांदळासाठी मी अर्धी वाटी ताजे पावट्याचे दाणे घातलेले आहेत. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालू आणि पावट्याचे दाणे मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊ. बारीक गॅस करून पावट्याचे दाणे मसाल्यांसोबत परतून घ्यायचे थोडे, म्हणजे पावट्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि पावटा भातसुद्धा मस्त असा चवीला लागतो. तर मसाले आणि ताजा पावटा बारीक गॅस करून चांगला परतून असा घेतलेला आहे. आता यामध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. अगदी अलगद हाताने हा तांदूळ आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि चांगला परतून घेऊ. एक मिनिटभर असा मस्त असा परतून घ्यायचा. तर तांदूळ मी मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे. यामध्ये आता गरम पाणी घालू. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्याच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे मस्त झटपट आणि मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. तुम्हाला जर जास्त मोकळा सुटसुटीत आवडत नसेल तर 2.5 वाटी पाणी घालू शकता तुम्ही, म्हणजे थोडा मऊसर असा भात तयार होतो. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊ.
2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि बघू शकताय झटपट असा ताज्या पावट्याचा भात तयार झालेला आहे. बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालू आणि भातामध्ये मिक्स करून घेऊ. अगदी मोकळा सुटसुटीत असा बघू शकताय पावट्याचा भात तयार झालेला आहे. डाळीची आमटी किंवा वरणासोबत खायला एक नंबर असा लागतो हा भात, किंवा असा सुद्धा गरम गरम खाऊ शकता, मस्तच लागतो. पावट्याचे दाणे सुद्धा चांगले मऊसर असे शिजलेले आहेत. तर अगदी झटपट असा तयार होणारा ताज्या पावट्याचा भात तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.